सर, काय सांगाल, सकाळी दादांची भेट, इकडे डायरेक्ट प्रवेश.
नाही, सकाळी ते तसे जुनेच आमचे सहकारी आहे अंबादास दानवे दादा, त्यांना मला एका घरगुती कामासाठी बोलवलं होतं आणि मी त्यांना शुभेच्छा द्यायला गेलो नव्हतो वाढदिवसाच्या, तर त्यांना शुभेच्छा देऊन आलो. पण माझा विषय चालू होता का इकडे शिंदे गटात प्रवेश करायचा. आज मी जाहीर आणि याच्या पद्धतीने सगळ्याच्या आणि प्रवेश आज मी जाहीर केलेला, प्रवेश जाहीर केलेला आहे. माझ्याबरोबर भगवानराव कोकाटे असतील, विलास राऊत त्यांचे मिसेस नगरसेवका छायाताई, असे असंख्य कार्यकर्ते, वाघ आहे, पाटील आहे, आम्ही शंकरराव काळे असतील आणि असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही सर्व प्रवेश केला.
बरं, मग मला सांगा, आता प्रत्येकाचं काही ना काहीतरी कारण असतं जाण्यामागचं, तर आपलं काय कारण जाण्यामागं? नाराजी आहे का काय आहे का?
नाही नाही नाही, विषय नाराजीचा विषय म्हणता येणार नाही याला. आम्ही एक काम करणारे कार्यकर्ते आणि आम्हाला काम पाहिजे. आम्हाला जरा काम नाही मिळालं तर हा शिवसैनिक थांबू शकत नाही. हा बाळासाहेबाचा शिवसैनिक आहे आणि हा सगळ्याला घेऊन चालणारा कार्यकर्ता आहे. भूतनीय आता आमचे RB Chavan सुद्धा आमच्या बरोबर आहेत.
म्हणजे थोडक्यात उद्धव ठाकरे यांची शिवसेना काम देत नाही.
नाही नाही, तसं आता ते तुम्ही काही समजा, मीडियावाले तुम्ही काय, आता तो तुम्हाला माहिती आहे मीडिया कसा असतो तो, तर तुम्ही काम देण्यापेक्षा त्यांच्याकडून मन त्यांची हे राहिली नाही कामाची. म्हणजे आमच्या तिथं दोन नेते, ते चंद्रकांत खैरे माझे गुरुजी, ते बी आज मी गुरु मारतो त्यांना. मी तसं त्यांना सांगितलं, बाबा तुम्ही पोरं सोरं सांभाळा घरामध्ये, आता आता साहेब आम्हाला करून द्या का इकडं. परंतु ते नेते सुद्धा मला बोलले तिकडे जाणार आहे का? हो म्हणलं जाणार आहे, पण अजून फिक्स झाले नाही.
मग नेत्यांची मनधरणी करून आलात तुम्ही,
मनधरणी करून नाही आलो, मला त्यांनी टॉर्चर केलं. यायचं म्हणजे कधी जाणार कधी जाणार, टॉर्चर जर केलं तर मी बाबासाहेब डांगे आलो तर सगळं घेऊनच आलो इकडं. अजून काही बाकी जेवढे राहिलेले तेवढे पण येणार, थोडा वेळ लागणार आहे.
तुम्हाला टॉर्चर करून इकडे आलात.
टॉर्चर तर चालत असतो. ते खैरे साहेब आम्हाला पहिल्यापासून टॉर्चर करतात. जालन्यात आम्ही लोकसभेत गेलो तर तुम्ही जालन्यात गए, संभाजीनगर मी नाही. हा विषय नवीन थोडी सगळ्या कार्यकर्त्याला आहे, मला एकट्याला थोडी आहे.
म्हणजे तुम्ही खैरे साहेबांच्या त्रासाला कंटाळून पक्षप्रवेश केला असं म्हणायला हरकत नाही.
त्रासाला नाही म्हणतायत त्याला, तुम्ही समजून घ्या ना. सगळ्याच गोष्टी उल्लंघन करण्यात किंवा हे सांगण्यात, आपल्या त्या भाषेत फोडून सांगण्यात काही विषय नाही. हा विषय हे तुम्हाला समजायला पाहिजे.